श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. काल श्री स्वामी समर्थ महाराज हे विजयसिंग यांच्या घरी आले होते. त्याच्यानंतरचं विवचन आज आपण ऐकूयात.
तेव्हा श्री स्वामी समर्थ हास्यवदन होत विजयसिंगाकडे पाहत म्हणाले, बरे ठीक आहे, आता तूर्त येथेच सुखाने राहीन. तेव्हा दिनमान दोन प्रहर वर आले होते. मोहनबाई श्रींना म्हणाल्या, चला आता स्नानास चलावे, गरम पाणी ओतून ठेवले आहे. अरे बाळा, स्नान करायला तुला अंमळ उशीरच झाला ना, चल मी तुला स्नान घालते. मग काय, श्री स्वामी समर्थ स्नानगृहामध्ये जाऊन कटीवर एक हस्त ठेवून उभे राहिले. मोहनबाईंनी त्यांना जणू स्वतःचेच बाळ समजून स्नान घालण्यास सुरुवात केली. त्यांच्या अत्यंत मृदू कोमल अशा कायेस स्पर्श करताच त्या चकित झाल्या. स्नानोपरांत तेज आणखीनच झळकू लागले. कुरळ्या केसांचा संभार माथ्यावर फार शोभिवंत दिसत होता. त्याला भांग पाडताच ते रूप आणखीनच सुंदर दिसू लागले. कोमलांग, निर्मळ शरीर, गुलाबी आरक्त चरणकमल असे हे आपण मनोवेधक रूप पाहत आहोत याचा काही केल्या मोहनबाईंना विश्वासच बसत नव्हता. त्या दृश्याचे महात्म्य काय वर्णावे. प्रत्येक जीवाला देह प्रारब्धानुसार आपल्या आयुष्यात अनेक संकटांना तोंड द्यावे लागते. यातून सुटका करून घेण्यासाठी म्हणून तीर्थदर्शनास जावे, साधनरत व्हावे तर महत् कष्टाने मोक्षाचे फळ मिळते. सर्व तीर्थांवर गेल्याने देह पावन होतो हे खरे, परंतु तिथे पोहोचण्यासाठी श्रम करणे हे साहजिकच आले. शेवटी प्रत्येक तीर्थ हे श्री स्वामी चरणांपासूनच निर्माण झालेले आहे. त्या सकळ स्थळांवर मूलतः श्री स्वामींचीच वस्ती असते. भले तेथील तीर्थाचे महात्म्य तीर्थकर्ता हे कोणी अन्य नावाने प्रसिद्ध असतील, परंतु मुख्य म्हणजे श्री स्वामी रूपाचे दर्शन घेतले असता वा त्या स्वरूपाचे सारे वर्णन आपण यथासांग श्रवण वा पठण केले असता आपण देही असो वा विदेही आपणास मोक्षप्राप्तीचा अनुभव याच जन्मी घेण्याइतकी सायुज्यता प्राप्त होऊ शकेल. म्हणून श्री स्वामी समर्थांचे चरणरज वाहा, त्यांना शरण या, त्यांचे महात्म्य समजून घ्या. जे तपाचरणी आहेत, जे नित्य जपतपामध्ये मग्न राहून श्री स्वामी चरणांवर शरण गेले आहेत, म्हणून त्यांनी आपली उन्नती निश्चितपणे साधली हे लक्षात घ्या. जे श्री स्वामींना शरण आले त्यांची जन्ममरणाच्या येरझाऱ्यातून सुटका होतेच. म्हणून अत्यंत महत्त्वाचे हे गुह्य ध्यानात असू द्या की इथे तिथे तीर्थस्थळांवर फिरत राहण्यापेक्षा केवळ थेट श्री स्वामीचरणी शरण या. श्रीकृपा ही तुम्ही जिथे असाल तिथे होते. त्यासाठी केवळ सगळीकडे धावाधाव करण्याची जरुरी नाही, हे या सांगण्याचे मुख्य सार.
श्री स्वामींच्या स्मरणमात्रे जो साक्षात्कार होतो, स्वत्वाची जाणीव होते, भगवत स्वरूपाच्या व्यापकत्वाचा अनुभव येतो, हे त्या श्री स्वामी भगवंताचेच प्रकट रूप होय. एकमेवाद्वितीय अशा श्री स्वामी समर्थ कृपाघनाचे ते रूप असते हे नीट समजून घ्या. ध्यानातला जो अनुभव, भक्तिभावाने आलेले भारलेपण, त्यातून ईश्वरीय साक्षात्काराचा प्राप्त अत्युच्च बिंदू हे आपल्या उपास्य देवाच्या स्वस्वरूपाच्या प्राप्तीचे परमोच्च रूप होय. म्हणजेच अंतिमतः जे परब्रह्म, जे साक्षात श्री स्वामी समर्थ होत, त्यांना जाणणे, अनुभवणे व त्यात मिसळून गेल्यानंतर त्यांच्यात व आपल्यात मुळीच वेगळेपण म्हणून काही उरत नाही आणि अधिक काही मिळवण्यासारखे उरतही नाही. भगवंत हा भक्तीचा भुकेलेला असतो. भक्तांच्या संपूर्ण शरणागत भक्तीनंतरच तो त्याला प्राप्त होतो. श्री स्वामीरायांची अशी ही शुद्ध स्वरूपस्थिती की जी सारे तपस्वी ज्या ज्यांचा आयुष्यभर शोध घेत असतात, ते मूळ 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 रूप स्मरण मात्रे प्रकट होते. भक्तांनी भक्तिभावाने ध्यान केले व हृदयस्थ स्वामीदेवांची उत्कटतेने भक्ती केली तर ते त्या भक्तांचे मनोरथ पूर्ण करण्यासाठी धावून येतात. ज्यांना सारे तापसी साधूजन सर्वत्र गुंडाळत फिरतात, तो सुकुमार श्री स्वामीदेवमूर्ती विजयसंघाच्या घरी मात्र आता मंगल स्नानात गुंतली होती. त्या क्षणी ते अत्यानंदी दिसत होते. त्या आनंदातच त्यांनी आपल्याकडील टोपी, वस्त्रे, पादुका, अलंकार, कमंडलू, माळा या विजयसिंगाला देऊन त्याला छान नटू दिले. मग ते म्हणाले, माझा शिवरूप असा जंगमसाथी म्हणून तू छान शोभतोस. विजयसिंगाने आधीच तिथे स्नानाचे बरेचसे साहित्य आणून ठेवले होते. उमेरसिंग व मोहनबाई यांचे भाग्य किती थोर म्हणावे. त्यांनी प्रत्यक्ष जगज्जीवन श्री स्वामीरायांना उटणे, पंचामृत, सुवासिक तेल लावून जीवनाने म्हणजेच पाण्याने मंगलस्नान घातले. मग त्यांना वस्त्रालंकार नेसवण्यात आले. त्या सुंदर देहाला थोडेसेच नटवले असता ते शोभिवंत दिसू लागले. हे सारे पाहताना विजयसिंग मात्र बालभावाने दुडूदुडू नाचत होता. समर्थांना वस्त्रालंकाराचा साज दिल्यानंतर त्यांचे हरकून टाकणारे सौंदर्य पाहून तो त्वरेने बाहेर गेला व परत येताना त्याने गुलाबपुष्पे आणली, लाल गंध आणले, केशरी उटीही त्वरेने घेऊन आला. तो पिता उमेरसिंग यांना म्हणाला, आपण त्वरित छान आसन मांडून येथे पूजा करू. खूप आनंददायी असा प्रसंग आपण साजरा करूयात. मग त्वरेने आसन मांडण्यात आले. त्यावर श्री स्वामी समर्थ सुखासनात बैसले. तेव्हा तेथे दर्शन आनंददायी होते. त्यांच्या मस्तकी लाल टिळा रेखिण्यात आला. त्यावर लाल अक्षता लावून मग मस्तकी गुलाब पुष्प अर्पिले गेले. कोणत्याही सुंदर पुष्पाला खरी शोभा समर्थ मस्तकीच लाभते हे खरे. तो सुरेख दिलखेचक असा लावण्याचा गाभा, ज्यांचे यथायोग्य वर्णन करण्यासाठी परिपूर्ण शब्दच नाहीत. त्यांच्या अंगासभोवतालची प्रभा आणि त्यांचे कोमलांग हे साध्या नजरेसही त्यांच्या हळुवारपणाचा अनुभव देई. त्यावेळी श्री स्वामींनी स्वतः विजयसिंगाला जव जवळ बोलवले व आपल्या अनंत गुणी दिव्य हस्ताने त्याला गंधाक्षता लावल्या. श्री स्वामी समर्थ महाराजांचाच कृपाहस्त तो, जो पाषाणाचेही दिव्यालंकार घडवतो, जडमूढ अज्ञानी जीवास दिव्य ज्ञान तात्काळ देतो, साऱ्या जगाच्या जीवनाची दोरी ज्याच्या हाती आहे व अगदी शांत अलिप्त भाव राखून जगाला आपल्या स्वतंत्राने चालवतो हलवतो, अशा त्या भगवंताचे पवित्र हस्त दिसावयास कसे अगदी सुकोमल, त्यावरच्या शुभरेषा शोभिवंत अशा, त्याचीही दिव्यप्रभा चहूबाजूला पसरलेली दिसत होती. असा हा दिव्य अलंकाराने सजलेला मढलेला शोभिवंत पुतळा त्या जागेची शोभा वाढवीत होता. केशर व उटीच्या लेपनाने समर्थ अंगाला आगळेच वैभव प्राप्त झाले होते. गुलाब पुष्पांनी केलेल्या पूजेने समर्थ शरीराला वेगळेच तेज लाभले होते. त्या सुकुमार देहास जो पाहिल त्याच्या चित्ताला प्रेमाचा पाझर फुटण्यावाचून राहणार नाही अशी ती दिव्यता होती. श्री स्वामी समर्थांचे ते विलक्षण रूप डोळ्यांमध्ये पूर्णपणे सामावू शकत नव्हते. त्यांच्याकडे एकटक नजर रोखून पाहणे तर दूरचीच गोष्ट, पण क्षणकाल पाहताही चित्ताला समाधानाचे भरते यावे यापेक्षा आपल्या जीवनात समाधान देणारे असे दन अन्य दर्शन नाही. दर्शनार्थींच्या चित्तवृत्ती पूर्णपणे शांत होतील असे ते रूप होते. सारी पूजा आटोपल्यावर उमेरसिंग व मोहनबाय हे दोघे भानावर आले आणि या बाल श्री स्वामी समर्थ मूर्तीला खाण्यापिण्याची आवडती काय हे त्यांना विनंतीपूर्वक विचारू लागले. बालका, आम्ही आता काय खाऊ द्यायचा तुम्हाला? आपल्याला काय खायला आवडेल? आपल्या आवडीचे पदार्थ तरी कोणते व ते आम्हाला आता सांगाल का? म्हणजे ते त्वरेने देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तेव्हा सुहास्यवदन भगवंत श्री स्वामी लीलाधर त्यांना म्हणाले, मला लगेचच आणून देत असाल तर दूध द्यावे. हे वाक्य त्यांनी उच्चारले मात्र ते ऐकताच मोहनबाईंचा चेहरा खरकन उरला. त्या पती सुमेर सिंगांना हलकेच म्हणाल्या, अहो दूध कसे व कोठून काढून द्यावे? खरं तर घरी पाच गायी, पण त्यातील एक वांज, तर उर्वरित चारही वृद्ध झालेल्या भाकड. त्यामुळे कित्येक वर्ष झाली त्यांना दुधाचा थेंबही त्यांनी दिलेला नाही. वृद्धापकाळामुळे त्या अगदी क्षीण झाल्या आहेत. आता काय करावे? ते उभयता कष्टी होऊन विचारात पडले. नंतर थोडे पुढे होऊन त्यांनी श्री स्वामी समर्थांसमोर दुःख मांडले. बाळा, एकतर हा चैत्र महिना आहे. या गावात दुधाचा फार तुटवडा असतो. घरातही दूध नाही तर आता काय करावे? हे म्हणताना खाली मान झुकवलेल्या मोहनबाईंनी नजर चुकवीत हळूच उमेरसिंगाकडे पाहिले. त्यांची ही दीनवाणी स्थिती पाहून ज्याचा सर्वच जगात चराचरामध्ये निवास आहे त्या श्री स्वामी समर्थ रूपाने आपल्या पवित्रतम मुखातून उद्गार काढले, अहो आपल्याकडे भरपूर दूध आहे, चला गायींना आधी धुवा लवकर, मग दुभवाव्या तर त्वरेने. असे म्हणून त्यांना गोठ्याकडे पाचही गोमातांकडे कृपादृष्टीने स्वामींनी पाहिले.
तत्क्षणी सर्वांनी पाहिले तो काय, वांझ समजल्या जाणाऱ्या गोमातेने पृथ्वी मातेवर दुग्धधारा सोडण्यास सुरुवात केली होती. दूध खूपच वाहू लागले होते. नंतर उर्वरित चारही गोमातांनीही दुग्धधारा सोडण्यास आरंभ केला. जमिनीवर दुग्धाचा महापूर जमा झाला, वाढू लागला. हीच तर श्री स्वामींची अघटित करणी होय. ते सुमेर सिंगांना म्हणाले, या गाईला वांझ का हो म्हणता? ती तर दूध कशी देते पहा. आता तिला स्नान घाला, मग पात्र देऊन दूध काढा. उमेरसिंग चकित झाला होता. त्याने चटकन सर्वच गायींना आंघोळ घातली, त्यांचे आचळे धुवून स्वच्छ केले, दूध जमा करायला सुरुवात केली. ते इतके मिळत गेले की रांजण, मडकी, हंडे जे घरात होते ते सारे भरून गेले. वांझ गायीने तर दुधाचे लोंढेच वाहवले. तेव्हा चक्रावून गेलेला सुमेर सिंग अचंबित होऊन समर्थांकडे टकामका पाहू लागला आणि मनातल्या मनात म्हणू लागला की या गायींबद्दलचा आपला आजवरचा अनुभव काय आणि आज काय हे चित्र आपण पाहतो आहोत. हे या भगवंताचेच वैभव असून ही यांचीच करणी असली पाहिजे असे त्याला ठामपणे वाटू लागले. आपण या गायींसाठी काय केले? हा सर्व स्वामी मायेचाच प्रताप आहे. श्री स्वामी महाराज प्रेमळ भावाने विजयसिंगाकडे पाहून हसत होते. तो तर स्तब्ध होऊन गेला होता. अवाक होऊन समोरील दृश्य पाहत होता. त्याच्या दृष्टीने दुग्धवर्षाव ही फार मोठी अनमोल प्राप्ती होती. उमेर सिंगाला पत्नी मोहनबाई म्हणते, अहो घरातली सगळीच भांडी तुमच्यासमोर आणून मांडली, ती सारी भरली. आता दूध भरून ठेवता येईल असे एक भांडेही घरात उरलेले नाही. काय करावे? सुमेर सिंगाने पत्नीकडे पाहिले. दूध काढून काढून तो घामाने डबडबून गेला होता, दमून गेला होता. काय चालले हे त्यात सर्वांना कळतच नव्हते. इतक्यात स्वामी समर्थ बोलले, आता दूध काढण्याचा प्रकार प्र तात्काळ बंद करा. लागेल त्या वेळेला दूध पिळून घेत जा. आपली इच्छा असेल तितके पिळून घ्या. आता यांना वांज भाकड कोण म्हणेल? मात्र बाहेर याचाच बबरा आहे. आता मात्र या कामधेनू झाल्यात. तेव्हा ही वार्ता काही झाले तरी कुणाशी बोलू नका. नंतर महाराजांनी त्या गोमातांच्या पाठीवर आपला कृपाहस्त ठेवला. कृपावंतांनी गायत्री मातांना प्रेमभराने थोपटले आणि म्हणाले, अहो तुम्ही दुभते असावे बरे, तुम्हाला कामधेनू म्हणू. मग सुमेर सिंगांनी भगवंत रूप श्री स्वामी समर्थांना एक वाटी भरून दूध दिले. स्वतः विजयसिंगाने आपल्या हाताने ती वाटी समर्थ ओठी लावली. मग सर्वांनी शक्य होईल तितके दूध घेतले. काय सुरस होते ते. एरवी मिळणाऱ्या दुधाची काय वि साध्या दुधाचा काय विचार करावा, पण हे दूध अगदी सुधारसाहूनही मधुर होते, अमृततुल्य होते म्हणा ना. ज्याने मुळात दुधाचा थेंब पहिल्यांदा बनवला त्या मूळ निर्मित्याने पाझरविलेले हे अमृतच होते. जो साऱ्याचा मूळ निर्माता आहे त्याचेच हे कृत्य होय, आणखी काय. विजयसिंगाने जेव्हा हे दुग्ध प्राशन केले तेव्हा त्याची प्रतिक्रिया खरी उत्स्फूर्त होती. तो तर आनंदाने नाचत म्हणाला, असे इतके गोड व मधुर दूध मी आज तागायत प्यायलेलो नाही. असे छान दुसरे काही असूच शकत नाही. श्री स्वामी करणीचा आवाका हा असा आहे की तो इतरांसाठी असंभाव्यच वाटावा.
त्यावेळेस सस्मित वदनाने श्री स्वामी म्हणाले, तुम्ही अगदी आरामात स्वस्थपणे हे दुग्धप्राशन करा. ज्यांनी ते दुग्ध प्यायले त्याचीही प्रतिक्रिया अशीच होती. ते लोक त्या दुधाच्या चवीबद्दल आश्चर्य व्यक्त करू लागले. दूध तर छान होतेच, पण त्याचा जनिता मात्र तिथे प्रत्यक्ष असूनही सुहास्य वदनाने स्वतः अगदी काही कशातच नाही अशा आविर्भावात लहान बालकाच्या रूपातच वावरत होता. त्या स्वरूपावरही त्या उभयतांचे प्रेम जडले होते. ते गोड स्वरूप त्यांना तितकेच आवडले होते. सृष्टीची घडण कोण्या भगवंताच्या हाती असते याचे कोडे त्यांच्यासाठी तरी निश्चितच सुटले होते. जगाच्या कर्त्या स्वरूपाविषयी त्यांच्या मनी यत्किंचितही साशंकता उरली नव्हती. हे सर्व ज्या मनुष्य जीवाला समूळ आकळले त्याच्या जीवनातील प्रश्न व त्याच्या जीवनमरणाचा फेरा समूळ मिटतो हे निश्चितच.
श्री स्वामी समर्थ.